हा.
क- कसा जाऊ? उभ्यान जाऊ का? जरा कसा करून जाऊ?
अरे आम्हाला अहो तो वाडघो कशी चालत नागच नाही.
हा हा.
जे वाडघा चालत तसा चालला.
तसा चालू ना. थांब, परत परत परत.
हा बस परत घे कट कट.
चल. हं.
हो तो डिलीट कर.
हा, अन खोकतूच जाऊ ना म्हणजे. हा हा
हा खोकतूच जा ना, पण आखी वाटायला खोकतूच नको जाऊ, नाही तर खोखून खोखून मरशील जाता जाता.
हा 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 हा. ना कोणाच जाऊ? इकडची जाऊ का इकडची जाऊ?
अरे देवा, आता जा ना कोणा तरी इकून, फक्त कॅमेऱ्याचे फ्रेम आउट हो बस.
हा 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 हो हो.
ऍक्शन.
का तिथं मोडणार आहे?
अरे देवा, आता आम्हाला चांगला गवसायचा ना, हे काय मरेल शे काठे. आम्हाला चांगला घेतास ना ना आम्हाला.
हा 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 हो हो चालेल.
अरे असा आम्हाला टेकवीत जायचा ना का त्यावर मोडा चढूनचा बसला होतास.
तर ही ए तर ही छांदवून ना अशी घेईन तरी ना, ही छांदवीन तरी ना, अशी करीन तरी काय.
ए आणा ए जा. ए जा बिसरा काठी घे नाही पटकन. कशी शांतवशी आता कॅमेरामॅन बिचारा नको ना त्याच्या ओढा हाल करू आम्हाला पर चांगला सोड द्यास ना.
हा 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 चालेल. हं, हं. ही ही टा ही टाकू ना. हा हा.
होती हो घे एक हातात टाकून सांगत आता बिसरी आणली तर टाकायच लागेल ना.
नाही टाकली टाकली. हा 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 हा. हं, हं.
हम्म, तू आता असा जा मग तुला माजुऱ्या भेटेल पुढं.
हा हा.
हो काय हा. आम्हाला बेस खोक ना हे काय हे असा खो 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 खो.